चकली बनवायचं म्हटलं की बरेच जणींना टेन्शन येतं की ती कशी बनवायची, व्यवस्थित होईल का नाही होईल, त्याचबरोबर खुसखुशीत होईल का. तरी ते 100% गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला, ही जी चकली तुम्ही एकदा बनवायला घेणार तर नक्की 100% खुसखुशीत आणि संपेपर्यंत खुसखुशीत राहील बरं का. आता ना कधी कधी काय होतं, आपण भाजणीची चकली बनवायला जातो पण ती ना कधी कधी कडक होते, वातड होते आणि फक्त ती 1 ते 2 दिवस चांगली व्यवस्थित कुरकुरीत राहते, नंतर ती एकदम अशी वातड होते. पण आज आपण भाजणीची चकली न बनवता 1 किलो मैद्याची एकदम परफेक्ट चकली बनवणार आहोत, जी की संपेपर्यंत खुसखुशीत राहील, तेल न पिणारी आणि एकदम झटपट फक्त 10 मिनिटात बनवता येईल ही चकलीची रेसिपी. तर त्यासाठी ना इथे 3 ग्लास मैदा घेतला आणि एका कपड्यावर हा मैदा टाकून घेतलेला आहे. तरी त्यांना मैदा 3 ग्लास घेतला आहे, त्याचबरोबर मैदा चाळून घेतला. 1 किलो मैद्याची आहे त्यामुळे ग्लासाचं प्रमाण घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हालाही समजेल. तुम्ही पण घेत असाल तर ग्लासाचं प्रमाण घेऊनच करा, म्हणजे परफेक्ट होतं. आता ह्या कपड्यावरनं हा मैदा टाकायचा आणि व्यवस्थितपणे याची ना गाठ मारून घ्यायची, एकदम पॅक गाठ मारायची, जेणेकरून तो मैदा या कपड्याच्या बाहेर येणार नाही. तर बघा पॅक गाठ मारलेली. आता काय करायचं, मैदा आणि मूग डाळीची चकली आहे ना, त्यामुळे ही एकदम खुसखुशीत होते आणि एकदम मस्त अशी भुसभुस लागते बरं का खायला, अशी कसली कडक लागत नाही. त्यामुळे ना इथे ना 1 वाटी इथे मी मुगाची डाळ घेतली, 3 ग्लास इथे मैदा घेतला, त्यामुळे 1 वाटी मुगाची डाळ परफेक्ट प्रमाण आहे. मुगाची डाळ अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. आता ना कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं खाली, नंतर हा मुगाची डाळीचा जो डब्बा होता तो यामध्ये अगोदर ठेवून घेतला आणि नंतर एक कुकरचा डब्बा ठेवायचा त्याच्यावरती आणि जे आपण गाठोडं बांधून घेतलं ना मैद्याचं ते यामध्ये ठेवून द्यायचं, व्यवस्थितपणे ठेवायचं. आणि नंतर ना कुकरचं टोपण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मस्तपैकी शिजलं जातं 3 शिट्ट्यामध्ये, वाटल्यास तर एखादी 4 किंवा 5 शिट्टी तुम्ही होऊन देऊ शकता. मी ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या आणि थोडंसं थंड केलं, कुकरची सगळी हवा बाजूला काढली आणि नंतर तुम्ही पाहू शकता मैद्याचं गाठोडं बाहेर काढलं, डाळ पण छान व्यवस्थित शिजली गेलेली. आता मैद्याचं गाठोडं सोडून हे यातील जे आपलं मैदा शिजलेला आहे तो व्यवस्थितपणे बाजूला काढून घ्यायचा. आता बघा एकदम असं दगडासारखं होतं, तरी ते काही घाबरायची गरज नाही, आपल्याला नाही फोडून घ्यायचं. तुम्ही दगडाच्या साहाय्याने फोडू शकता किंवा लाटण्याच्या साहाय्याने याला असं रगडून पण इथे बारीक करू शकता. पण इथे ना मी मॅशर घेतला, तर मॅशर प्रत्येकाकडेच असतं, त्यामुळे इथे तुम्ही मॅशरने याला ना असं बारीक करू शकता. हे जे आहे ना ते गरम गरमच पटकन आपल्याला त्या कपड्यामधून बाहेर काढून मॅश करायचे, म्हणजे ते व्यवस्थितपणे बारीक होतं. तर हे बघा हे बारीक झालेलं आहे. आता ना काय करायचं, आपल्याला जे आपण पीठ चाळायची चाळणी असते किंवा तुमच्याकडे सोजीची चाळणी असेल त्या चाळणीने सुद्धा आपल्याला हे चाळून घेऊ शकता. ही पीठ चाळायची चाळणी आहे त्यामुळे हे मी चाळून घेत आहे. हे चाळायचं का तर यामध्ये ना आपण चाळल्यामुळे ते व्यवस्थितपणे बारीक असं याचं पीठ तयार होतं एकदम आपल्या गव्हाच्या पिठासारखं, आणि जे थोडेसे वरचे जे कण असतात ते वरती चाळणीमध्ये राहतात. तर हे बघा एकदम व्यवस्थितपणे हे बारीक चाळलं गेलेलं आहे आणि चाळणीमध्ये तुम्ही पाहू शकता हे एकदम असं थोडंसं खडतर राहिलेलं आहे. तर काय करायचं, परत हे आणखीन थोडंसं मॅशरने बारीक करायचं आणि परत चाळून घ्यायचं.
तर बघा सगळं हे छान व्यवस्थितपणे चाळून घेतलं. आता ना यात मी साधारणतः 3 चमचे इथे धने पावडर मिक्सरला बारीक फिरून घेतली होती, ती यामध्ये घालून घेतली. आता ती काय तुम्हाला काढताना मी दाखवलं नाही, कारण म्हटलं डायरेक्ट आता पावडर सांगते काय काय टाकायचं आहे. तर 3 चमचे ते धने पावडर बारीक करून टाकली होती. आता यामध्ये 2 चमचे जिरे पावडर टाकायची आणि लगेच यामध्ये आता आपण ओवा कुस्करून टाकणार आहोत. तर साधारणतः 1 चमचा इथे ओवा घ्यायचा आणि ओवा हाताने बारीक असा कुस्करून टाकायचा, किंवा तुम्ही ना मिक्सर जारमध्ये ओवा, धने आणि जिरे एकदाच टाकून फिरून डायरेक्ट मसाला तयार करून असे यामध्ये टाकू शकता. आता ना यात तिळं टाकायचे, तिळं नाही तर भरपूर टाकायचे, म्हणजे कसं चकली खाताना तिळाचा स्वाद एकदम मस्त येतो. तिळं टाकून घेतले आहेत अर्धी वाटी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. थोडंसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते थोडंसं तिखट पण टाकू शकता. मी इथे जास्त तिखटाचा वापर केला नाही, कारण चकली खाताना जर आपण जास्त तिखट वापरलं तर ती खाताना घशामध्ये ठसका लागतो. त्यामुळे इथे मी थोडीशी अर्धा चमच्याला कमी इथे कश्मीरी मिरची टाकली, जी तिखट नसते. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. आणि जी डाळ आपण मुगाची डाळ शिजवून घेतली आहे ना, त्यामध्ये ना थोडीशी हळदी पावडर घालायची आणि पाणी घालायचं थोडं, आणि जास्तही पाणी नाही घालायचं, थोडं घातलं 1 कपभर. आणि अगोदर डाळ व्यवस्थितपणे अशी फेटून घ्यायची. विस्कर असेल तर विस्करच्या साहाय्याने पण फेटू शकता, पण डाळ छान व्यवस्थित शिजली गेलेली, त्यामुळे एवढं काही त्याला जास्त फेटायची गरज नाही. आणि लगेच ही जी डाळ आहे ते आपल्याला मैद्याच्या मिश्रणामध्ये टाकून ना छान घट्टसर असं याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता तुम्ही जसं जसं ही चकलीचं पीठ मळत जाल ना तसं तसं ते एकदम असं भुसभुस होतं, एकदम असं हाताला मऊसूत लागतं. आणि मला ना भाजणीची चकलीपेक्षा ही मैद्याची चकली खायलाही आवडते आणि बनवायला आवडते, कारण सोपी आहे आणि पटकनही होते. जास्त भाजणी करीत बसण्याची गरज पडत नाही. भाजणीची चकलीसुद्धा कधी कधी वातड होते, पण एकदा मैद्याची करून बघा, खरंच तुम्ही 100% गॅरंटी देते, तुम्ही दरवेळेस अशीच बनवाल. बघा आपलं हे पीठ छान मळून झालेलं. आता याला भिजत ठेवायची काही गरज नाही, लगेच आपण चकली बनवायला घेऊ शकतो. तर ना याचा छोटासा गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि आता सूर्या घ्यायचा. तर सूर्याला ना मी थोडंसं अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. तर हा छोटा सूर्य आहे, प्रत्येकाकडे सूर्याचे प्रकार वेगवेगळे असतात. यामध्ये ना हा बनवून घेतलेला गोळा यामध्ये घालून घ्यायचा, वरचं झाकण लावायचं आणि मस्तपैकी चकली बनवून घ्यायची. या दिवाळीला तुम्ही ही चकली एकदा नक्कीच ट्राय करून बघा. घरी आलेले पाहुणे असो किंवा तुमच्या घरातली मंडळी असो, नक्कीच आवडीने खातील. आणि बघितलंच असेल की ती सोपी पद्धत आहे, काही अवघड काम नाही. जशी भाजणीच्या चकलीला भाजणी अगोदर पूर्ण व्यवस्थितपणे भाजावं लागतं, नंतर तिला दळून आणावं लागतं, त्यामध्ये भरपूर कोटाणे आहेत, पण तुम्ही एकदम इन्स्टंट झटपट होणारी चकली नक्कीच बनवू शकता. आणि एकदाच आपण सूर्यामध्ये हे चकलीचं मिश्रण भरून घेतले ना, तर एवढ्या ह्याच्यामध्ये ना आपल्याला 4 ते 5 चकल्या व्यवस्थितपणे बनवून तयार होतात. एकदम अशी काटेरी आणि जिभेवर ठेवताच विरघळणार एकदम अशी खुसखुशीत आपली मैद्याची चकली बनवून तयार होते बरं का मंडळी. खरंच सांगते तुम्हाला, एकदा ह्या दिवाळीला तुम्ही नक्की नक्की नक्कीच ट्राय करून बघा. तर हे पहा एकदम मस्तपैकी ते मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. अर्ध्या चकल्या बनवल्यात, आता बाकीच्या नंतर राहिलेल्या बनवायच्या. तर सर्वात अगोदर तळून घेऊया.
तर ना तेल इथे तळण्यासाठी जास्त गरमही नको, कडकडीत असं धूर निघूसर गरम नको तेल आपल्याला, असं मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला चकली तळायची. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी मैद्याची चकली आहे ना तिला तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण जितका आपण त्याला छान वेळ आणि व्यवस्थित याला कमी आचेवर तळू ना तितकी ती आतून व्यवस्थित तळली जाते. मस्तपैकी मंद आचेवर सगळ्या चकल्या इथे मी तळून घेत आहे एक एक करून. तर पहा सगळ्या चकल्या तळून झाल्यात बघा, दिसत आहेत ना एकदम अशा काटेरी खुसखुशीत एकदम मस्त अशा जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या. तर एक तुम्हाला चकली तोडूनही दाखवते, तुम्ही तिचा आवाजही ऐका आणि या दिवाळीला ना तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्कीच चकली ही ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.